Audio Jungle. Audio Jungle.
आता दवंडी पिटणाऱ्या माणसाला मारहाण झालेली आहे, काय प्रकरण आहे ते सांगा.
मी गादागावचा सरपंच. मला उद्या रविवारला एक आमचं शिवाजी जयंती आणि शिवाजी मूर्ती स्थापनेबद्दल आम्हाला दवंडी द्यायची होती. माझे गावातले सर्व तरुण त्याबद्दल इच्छुक होते. आमची मिटिंग झाली याबद्दल आम्हाला एक मोठी मिटिंग घ्यायची होती. जे नेहमी आमच्या गावातली दवंडी ग्रामपंचायत थ्रू देतात ते आज जाधवजी ते दवंडी द्यायला गेले. तर मला माझ्या उपसरपंचाचा फोन आला, माझ्या कर्मचारीचा फोन आला की त्याला अमुक अमुक माणसांनी म्हणजे एक वासुदेव शिवरकर यांनी मारहाण केली. तर मी होतो बावनकुळे साहेबांचा आमचा दौरा होता, आज योग दिवस होता, मी त्या दिवसभर त्या कार्यक्रमात होतो आणि आणखी भुगाव वडोदरा ह्या सर्कलमध्ये बावनकुळे साहेबांचा दौरा असताना मी त्यांच्यासोबत होतो. तर मला असं कळलं की असं असं झालं. तर मी पोलीस स्टेशनला कळवलं की तुम्ही तात्काळ जा. त्यांनी वेळ केली, परंतु ते नंतर मी साहेबांना फोन केला, साहेब माझ्या गावात असं झालं, मला थोडं निघायचं आहे. साहेबांनी मला काय झालं, मला रागवले. तर मी साहेबांनी मला सांगितलं, मी याला फोन केला. तर मी त्यानंतर मी माझ्या सरपंच, माझ्या कर्मचाऱ्यांकडून सर्व माहिती घेतली की काय झालं. काही नाही म्हणे, तू दवंडी देतो का जसं आम्ही नेहमी करतो त्या चौकात तू दवंडीला यांनी जबरदस्ती त्यांना मारहाण केली. ज्या व्यक्तीचे हे नाव घेत आहे शिवरकर, वासुदेव शिवरकर, हा नेहमी प्रसिद्ध दमदारी करतो, त्यांच्या समाजावरही करतो आणि दोन तीन केसेस याच्या अगोदरही लागलेला आहे. आधी ते अवैधरित्या दारू विक्री करत होते, अतिक्रमणाचे विषय आहे. माझ्या ग्रामपंचायतीच्या अवैध रीती त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. ते मी आता हटवणारच होतो. त्या गोष्टीचा मला बाकी लोकांना घरकुल द्यायचा आहे, तो विषय माझ्या प्रलंबित आहे ग्रामपंचायत थ्रू, पण ते त्यांच्याकडे आधी चार पाच केसेस त्यांना लागलेला आहे. माझी पोलीस स्टेशन कामठीला नवीन त्यांना एवढीच विनंती की मागच्या सर्व केसेस त्यांच्या कंगाळून त्यांचे काय चारित्र्य आहे पडताळून माझ्या जाधव माझे बंधू आहे जे आमच्या ग्रामपंचायत नेहमी दवंडी आमच्या ग्रामपंचायत नेहमी सहकार्य करतात, त्यांच्यावर न्याय मिळू द्या आणि त्यांच्यावर का बरं असं झालं त्याची चौकशी करून त्यांना तत्काळ वासुदेव शिवकर्ण यांना कारवाई करावी, कठोर शिक्षा द्यावी. तर माझ्या गावकऱ्यांचे सर्वांचे मत आहे. माझे सर्व गावकरी माझ्या सोबत आहे, माझे उपसरपंच आहे, माझे कर्मचारी आहे त्यांचे आणि त्यांच्या समाजाचे मातंग समाजावर आज जो म्हणजे मातंग समाज आज कमी होत चाललेला आहे, तरी आज आमच्या सर्व सण त्योहारात आमच्या लग्नात सर्व हे आमच्या सण उत्सवात हे आमच्या सोबत असतात. आज अशा समाजावर कुणी असं काही करेल तर आम्हालाही दुःख आहे, कारण की आमच्या सुखादुखात हे लोक सोबत राहतात आणि हा समाज आज एकवटला आहे. माझ्यासोबत आज कामठीतले गणांचे सर्व माधव समाजाचे लोक आले, तर माझ्या बंधूवर असं का अन्याय झाला, त्यांची काय चुकी होती हे मला आज त्यांना कळलं नाही. पण मी आज धावधून सर्व करून आलो. माझे सर्व कर्मचारी आहे, त्यांचे मातंग समाजाचे प्रत्येक गावातले लोक आले आहे, माझ्या गावचे काही सर्व सर्व कुटुंब आले आहे. ते माझी एकच विनंती आहे कामठी नवीन पोलीस स्टेशनला की आज त्यांना सर्व चौकशी करून त्या जाधव भाऊला न्याय देऊन द्या. आणि माझ्या गावात जे काही आता अवैधरित्या दारूचे प्रकार चालू आहे, काही कुटुंब दारू विकतात, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे माझ्या ह्या क्षणी आणि सर्व माझे गावकरी आणि माझे सर्व हे मित्रमंडळी यांच्या पोलीस स्टेशन नवीन पी I Andhre साहेबांना एकच विनंती आहे की तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी.
आपण सरपंच आहे गावचे आणि गावचे सरपंच असून म्हणजे प्रमुख आपण आहात पूर्ण गावाचे. अ, अशा कितीतरी घटना अ, गोरगरिबांसोबत होतात, अ, कितीतरी समाजासोबत अ, होतात. तर याच्यावर अ, आपण काय आणखी समोर बंदिश गावकऱ्यांसोबत भेटून गाव आढावा अ, बैठक घेऊन काय करणार आहात?
मी नेहमी गावकऱ्याच्या असे काही छोटे मोठे भांडण झाले तर मी सहकार्य करून तिथल्या तिथे निपटवतो. जसं त्यांनाही त्रास नको व्हा की जिथे समजूतदारीने कार्यक्रम होऊ शकते या थांबू शकते, मी पोलीस स्टेशनपर्यंत येऊ देत नाही. पण आजचा हा जो प्रकार आहे हा खूप घाणेरडा प्रकार आहे. त्याची माझे जे जाधव बंधू आहे त्यांची आज काही चुकी नव्हती. ते नेहमी आणि जो जो आरोपी आहे जो वासुदेव शिवकर हे नेहमी असेच काहीतरी नेहमी प्रकार करत राहतात. त्यांच्या या अगोदरही चार पाच गुन्हे दाखल झालेले आहे. तेच माझी विनंती आहे की पोलीस स्टेशनला त्यांच्या मागच्या बॅकग्राऊंड, त्यांच्या मागचे चारित्र्य पडताळणी करून या गोष्टीवर सर्व शहानिशा करावी.
अ, आखर अखेर आपली सर्व गावकऱ्यांची काय एक मागणी आहे?
माझे सर्व मला आठ दिवसा अगोदर, पंधरा दिवसा अगोदर आणि एक महिन्या अगोदर मला पन्नास ते साठ महिलांचे निवेदन माझ्या ग्रामपंचायतीला आलं आहे की आपल्या गावात जे अवैधरित्या दारू चालते, काही कुटुंब तीन चार कुटुंब जे अवैधरित्या दारू विकते. आज माझं गाव तंटामुक्ती झालेलं आहे, व्यसनमुक्ती झालेलं आहे. त्याच्यानंतर आज महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या यांच्या प्रयत्नाने, त्यांच्या विशेष सहकार्याने माझे गाव व्यसनमुक्ती सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट झालेलं आहे. माझ्या गाव सलोख्याने राहतात, पण काही असे असामाजिक तत्व आहे की ते तीन चार कुटुंब जे अवैधरित्या दारू विकतात त्यांच्यावर अंकुश आणला पाहिजे आणि माझे गाव शांत झाले. आज आठ दहा दिवसा पंधरा दिवसा अगोदर माझ्या एका गावातला एका मृत्युमुखी पडला त्याच दारूच्या व्यसनामुळे. ते माझ्या गावात शोककळा आहे.
आणि ते न बोलताच असा प्रकार झाला. मग तेच मला पोलीस स्टेशन नवीन कामठी हेच आशा आहे, इथे अवैधरित्या जे दारू चालू आहे माझ्या गावात ते बंद झाले पाहिजे पूर्णपणे.
माझे नाव आणि संजय पांगुलकर. मी लघु शक्ती सेना मी लघु शक्ती सेना या तालुका अध्यक्ष आणि समाजाचा एक छोटा मोठा कार्यकर्ता. तर हे बाब मला का नाही थोड्या वेळापूर्वी मला मेसेज आला, फोन आला, तर आपल्या समाजावर मारहाण झाली ना असं असं झालं. तर साहेब, आम्ही तर समाजाने एकदम अ, आर्थिक दृष्टीने का नाही एकदम कमजोर आहे आणि आमच्या का काही काही घरामध्ये काही तीन तीन चार चार घर आहेत, तर त्याच्यावर का नाही असं प्रकरण घडत राहत ना, आमच्यावर अत्याचार होत राहते. तर आमची साहेब आणि पोलीस स्टेशन कामठीचे जे आहेत आणि कामठी ठाणेदारासोबत आणि पी I साहेबासोबत आमची विनंती आहे, तर हा गुन्हा दाखल करून त्यांनी साहेब कठोर कारवाई आणि चांगलं आणि कलम लावून त्यांनी याच्यावर कठोर कारवाई करा आणि असा दुबारा आणि गुन्हा झाला नाही पाहिजे.